हा आहे डे 8चाच ब्लॉग नंबर 2 रात्रीचा. कारण का आज आपल्याकडे एक नवीन पाहुणा आला आहे, त्यालासुद्धा ह्याच्यात सोडायचं होतं, कारण तो रात्रीभरात व्यवस्थित सेट होऊन जाईल सकाळपर्यंत. तर इथे हा तांदळाचा कोंडा आणि त्या जो भांडा आहे साईडला कांद्याची टोपली त्याच्यात ठेवला आहे. तर हा आहे आपला खारेपाटाहून आणलेला पाहुणा.
उघड.
सध्या हे एक लहान आहे, एक 2-3 महिन्याचं पिल्लू. अजून एखाद महिन्यात हे अंड्यावर येईल, म्हणजेच आपल्याला रोजचे अंड्यांमध्ये वाढ होईल.
सेम वाटतंय दिसेल ना. पाणी आले पूर्ण, पाणी पाणी आले.
माप सेम आहे. हा, ते प्रवासमुळे होतं तसं, ते आपण काल तसंच केलं ते. आता हे प्रवास करून आणलेलं आहे म्हणून त्याने पातळ असं शिटलंय.
काठी घ्या ते हे मारायला लागतील तर.
तर हे कॉमन आहे, कारण याआधी पण जेव्हा आम्ही प्रवास करून कोंबड्या आणल्या त्यावेळेला त्यांनी सुद्धा असे पातळ शिटाच केले होते, पण हे नॉर्मल आहे. जर हे थांबलं नाही तर आपण त्याला औषध करूयात.
मोठा जर शांत झाला तर भेटला असता. दुसरा झाला एकमेकाला.
कोण टाकडी
मधला राखा.
घ्या ते भुसा घ्या तोपर्यंत तिकडे स्वतः. इकडे एकदम खालीच बसली लगेच पाठीमागे तुमच्या.
आवाज आहे.
एक काम करा, तिला उचला हिला आणि त्या बाकड्यावर लावा वरती, बघा
कुठल्या?
त्यांच्यासोबत दांड्यावर ठेवा. हळू राहील ना, हा सोडून द्या.
अंडा दिला.
दिलाय
अंडा दिला.
दिलाय.
अंडा
4 आजचे घ्या. हे होता मग घेऊया. थोडं डब्यात टाकत असेल तर टाका डब्यात.
पाला नाही.
हा, एकाच ठिकाणी होता ते लोक पसरवतील.
मोठा देते म्हणजे.
मोठा नाही, बारीकच आहे. हा आजच्या दिवसाचा आपला चौथा अंडा.